नमस्कार, मी अमित, तेवीस वर्षांचा विवाहित पुरुष, पुण्यात काम करतो. माझी पत्नी गृहिणी आहे. मी जी घटना सांगणार आहे ती कोविड एकोणीस सुरू होण्याच्या अगदी आधी घडली. मी या कथेच्या नायिकेची ओळख करून देतो. स्नेहा असे तिचे नाव असून ती आता सत्तावीस वर्षांची आहे. ती माझी चुलत बहीण आहे. ती विवाहित असून तिला दोन मुले आहेत. ती हैदराबादमध्ये I T क्षेत्रातही कार्यरत आहे. फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये स्नेहा तिच्या कंपनीने आयोजित केलेल्या पुण्यातील वीस दिवसांच्या प्रशिक्षण कार्यक्रमात सहभागी होणार होती. कंपनीने राहण्याची सोय केली असली तरी तिने आमच्या घरी राहण्याचा निर्णय घेतला. तिला तिच्या लहान मुलालाही सोबत घेऊन जायचे होते. त्यावेळी मुलगा एक वर्षाचा होता. आम्ही त्यावेळी एक भगच्या घरात राहत होतो. त्यामुळे मी आणि माझी पत्नी बेडरूममध्ये झोपायचो. स्नेहा आणि तिची मुलं हॉलमध्ये झोपायची. स्नेहा घरी असल्याने मी आणि माझी पत्नी सेक्स करू शकत नव्हतो. तिसऱ्या दिवशी मी माझ्या पत्नीला समजावले की मी सेक्स केल्याशिवाय राहू शकत नाही. मला आज त्याची नक्कीच गरज आहे. त्या दिवशी आम्ही सेक्स केला. मला आणि माझ्या पत्नीला सेक्स करताना मराठीत काही वाईट शब्द वापरायची सवय आहे. या शब्दांनी जागृत झालेल्या आपुलकीने माझ्या पत्नीचे उसासे संपल्यासारखे वाटत होते. त्या दिवशी मला ते माहीत नव्हते, पण थोड्या वेळाने कळले. स्नेहाचे ऑफिस हिंजवडीला माझ्या ऑफिसच्या वाटेवर होते. त्यामुळे आम्ही सकाळी एकत्र जायचो. मी तिला तिच्या ऑफिसमध्ये सोडायचो आणि मग मी माझ्या ऑफिसमध्ये परत जायचो. पुण्यातील ट्रॅफिकचा विचार करता आम्हाला गप्पा मारायला खूप वेळ मिळायचा, पण सेक्शुअल काहीच नाही. एके दिवशी ऑफिसमधून परत असताना माझ्या एका सहकाऱ्यालाही मला सोडायचे होते. ती पुढच्या सीटवर बसली आणि मी वाटेत स्नेहाला उचलले. माझा सहकारी थोडा आधुनिक आणि खूप बोलका आहे. त्या दिवशी माझा सहकारी गुडघ्यापर्यंतचा स्कर्ट आणि शर्ट घातला होता. तिला गेल्यावर स्नेहा आली आणि माझ्या शेजारी पुढच्या सीटवर बसली. स्नेहा तू मुलींसोबत खूप फ्लर्ट करतेस. मी, एखादी स्त्री जेव्हा फ्लर्ट करायला लागते तेव्हा मी का थांबवू? मी हसलो. स्नेहा, पुण्यातल्या बायका असेच कपडे घालतात का? आम्ही खूप शब्द वापरले. मला माहीत आहे की स्नेहाने हे ऐकले असेल. त्यामुळे माझ्यात आग लागली. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना बोलू लागलो. मी, कालसुद्धा तू ओरडणे ऐकलेस का? स्नेहा, मला माहीत आहे तू हे फक्त माझं ऐकण्यासाठी केलंस. मी हसून म्हणालो, हो. मजा आली का? स्नेहा, हो. मी काल तुझा शो एन्जॉय केला. मी, तुला आमचा हेवा वाटतो का? स्नेहा, अर्थात, मी सुद्धा एक स्त्री आहे आणि माझ्याही गरजा आहेत. मी, दुसराही विचार न करता, मला पण तुला खुश करायचे आहे का ते सांग. शब्द बोलल्यावर लक्षात आले. तिने माझ्या बायकोला सांगितले तर मी तिची माफी मागितली. पण तिने ते हलकेच घेतले आणि म्हणाली, आजकाल तू माझ्यासोबत खूप बोल्ड होतास. मी मी एक स्त्री पाहिली ज्याला मदतीची गरज आहे आणि ती मला तिला मदत करण्यास सांगत आहे. स्नेहा, मी तुझी बहीण आहे. मला आशा आहे की तुम्हाला ते आठवत असेल. मी, माझ्या आणि सगळ्यांच्या नात्याबद्दल बोलू नका. तुम्हाला स्वारस्य असल्यास आम्ही ते करू शकतो. नाही तर आम्ही करणार नाही. हे तितकेच सोपे आहे. स्नेहा, तुझ्याशी बोलून मी जिंकू शकत नाही. यावर अधिक चर्चा करू नये. काही वेळातच आम्ही तिच्या ऑफिसमध्ये पोहोचलो. संध्याकाळी नेहमीप्रमाणे मी तिला घ्यायला गेलो आणि तिने माझ्या सहकार्याबद्दल विचारलं. मी म्हणालो, ती आज येणार नाहीये. मग मी विचारू लागलो. मी, तुला हवे असल्यास मी तुला मदत करू शकतो. स्नेहा हसत, तू विचार करशील का? आपण जवळपास कुठेतरी कॉफी घेऊ शकतो का? कॉफी शॉपमध्ये मी सेक्सबद्दल बोलत राहिलो आणि तिने होकार दिला. कॉफी शॉपमध्येच मी तिचे बब्स थोडेसे घासले आणि तिला धक्काच बसला. चल सावकाश. ही सार्वजनिक जागा आहे. इथे काही करू नकोस. दुसऱ्या दिवशी माझी पत्नी काही कार्यासाठी माझ्या मुलांच्या शाळेत जात होती. ती दुपारी परत येईल. मी स्नेहाला याबद्दल सांगितले.
मी माझ्या पत्नीला सांगितले की मी आज घरून काम करत आहे. स्नेहा म्हणते तिची सकाळची मीटिंग आहे आणि ती पण आज ऑफिसला जाणार नाहीये. माझी पत्नी साडेदहा वाजता घरून निघाली आणि स्नेहाच्या मुलाला सोबत घेऊन गेली. स्नेहा आंघोळीला गेली आणि मी बाथरूम बाहेर तिची वाट पाहत होतो. ती बाथरूममधून बाहेर येताच मी तिला उचलू लागलो. स्नेहा, हळू. मी, तुला इंटरेस्ट होता, मग आता कशाला भीती? आम्हाला जसे हवे तसे करू द्या. आम्ही एकमेकांना खूप घट्ट मिठी मारत होतो. माझे हात तिच्या सर्व अंगावरून फिरत होते. मी तिची गांड, बब्स दाबले. मग मी तिच्या कपाळाचे, डोळ्यांचे, नाकाचे, हनुवटीचे, ओठांचे चुंबन घेऊ लागलो. आमच्याकडे पंधरा मिनिटांचा लिप लॉक होता. चुंबन घेताना मी तिचे नितंब जोरात दाबत होतो आणि ती ओरडू लागली. तिने माझा टी शर्ट काढला आणि माझ्या छातीवर हात फिरवला. मी तिला माझे निपल्स चोखायला आणि चावायला सांगितले. तिने चोखले आणि तिला शक्य तितके थोडे केले. मग आम्ही झोपायला गेलो. बेडवर मी तिच्या मानेचे आणि छातीच्या भागाचे चुंबन घेत राहिलो. आता तिने तिची ब्रा उघडली आणि तिचे एक बुब्स मला चोखायला दिले. मी ते जोरात चोखले आणि नंतर इतर बुबांसाठीही असेच केले. माझे हात तिच्या पेंटीच्या आत गेले आणि माझे तोंड तिच्या बुब्सशी खेळले म्हणून तिची पुच्ची घासली. मी कसं आहे? स्नेहा, कसं सांगावं ते कळत नाही, पण छान वाटतंय. हा अनुभव मी माझ्या आयुष्यात यापूर्वी कधीच घेतला नव्हता. मग ती झोपायला जायची. मी तिला थांबवले आणि माझे कपडे पूर्णपणे काढून टाकले आणि मी बेडवर पडलो. मी तिला माझ्यावर बसायला सांगितले. तिने आपल्या पतीसोबत या स्थितीचा प्रयत्न केला नाही, म्हणून तिला प्रथम सायकल चालवणे कठीण झाले. मी तिला पोझिशन्स समायोजित करण्यास मदत केली. थोड्या वेळाने तिने आराम केला आणि मला चालवायला सुरुवात केली. ते हळूहळू सुरू झाले आणि तिला आनंद कळल्यावर तिने वेगाने सायकल चालवायला सुरुवात केली. ती टोकाला गेली, जिथे मला चालवताना ती माझ्या ओठांपर्यंत पोहोचू शकली नाही. त्यामुळे ती खूप जोरात ओरडत होती. स्नेहा, मी आता कंट्रोल करू शकत नाही. कृपया तुम्ही या आणि मला मिशनरीमध्ये ठेवा. मी उठून तिचे चुंबन घेणार होतो तेव्हा तिने विचारले, तुम्ही इतर दिवशी वापरलेले शब्द वापरू शकता का? मी म्हणालो, तुझी पुच्ची उघडा. मी ते उघडणार आहे आणि तू मला तुझ्या कोंबड्याने चोदणार आहेस, ती म्हणाली. मी तिला दहा पंधरा मिनिटे चोदत राहिलो आणि ती काहीच बोलली नाही. गेल्या तीस मिनिटात मला किती वेळा कामोत्तेजना मिळाली हे मला माहीत नाही. मी आता पूर्णपणे थकलो आहे. मी पण माझा कम सोडणार होतो आणि तिला विचारले, कुठे सोडू? ती म्हणाली, ऑपरेशन झाले. मी कोणत्याही भीतीशिवाय ते स्वतःमध्ये सोडू शकतो. मी तिच्या पुच्चीत आलो आणि आम्ही काही मिनिटे असेच पडून राहिलो. मग आम्ही दोघे एकत्र आंघोळीला गेलो. तिने मला आंघोळ घातली आणि मी एकमेकांना साबण लावला. माझी पत्नी घरी येण्यापूर्वी आम्ही त्या दिवशी सेक्सच्या तीन फेऱ्या केल्या. त्यानंतर त्या वीस दिवसात जेव्हाही आम्हाला संधी मिळायची तेव्हा आम्ही एकदाच सेक्स करायचो. त्यानंतरही जेव्हा संधी मिळेल तेव्हा तो हैदराबादला जात असे. आम्ही सर्व वेळ सेक्स करतो. मी अजूनही स्नेहाच्या संपर्कात आहे. मी तिला शेवटचे चोदले होते जूनमध्ये, जेव्हा मी एका फॅमिली फंक्शनसाठी हैदराबादला गेलो होतो. आमच्या सुदैवाने तिचा नवरा घरी नव्हता आणि आम्ही ते दोन दिवस खूप एन्जॉय केले. ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब ठोकून जा कचकन.